प्रत्येक बापानं आपल्या मुलाला आवर्जून लिहावं असं पत्र. हे पत्र माझ्या लाडक्या मुलाला पुन्हा पुन्हा वाचायला सांगा, कारण ज्यावेळी त्याचा जसा मूड असेल तशा प्रत्येक वेळी त्याला त्या पत्राचा वेगळा अर्थ समजून येईल. प्रिय पारस, शोमू, बाळा, मी हे पत्र तुला मुद्दाम लिहितोय. बघ, वाच आणि ठरव की जगणं, नशीब आणि अपघात या तीन गोष्टी तुझ्या आयुष्यात कधी घडतील बिघडतील हे सांगता येत नाही. सगळंच अर्थक्य. आपण अमुक इतके दिवस जगू हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे बाळा, काही गोष्टी वेळेवरच बोललेल्या बऱ्या, नाही का? मी बाप आहे तुझा. मी तुला जे सांगेन ते इतर कोणीही कधीच नाही सांगणार. मी माझ्या आयुष्यात ज्या चुका केल्या त्या तुला टाळता आल्या तर तुझे कष्ट, जीवाचे चटके आणि मनाचा त्रास कमी होईल. म्हणून बेटा, काही गोष्टी तुला हक्काने सांगतोय. कोणत्याही माणसाविषयी मनात आकस ठेवू नकोस. कुणाचा कधीही द्वेष करू नकोस. तुझ्याशी कायम चांगलंच वागलं पाहिजे अशी इतर लोकांवर काही आपण सक्ती करू शकत नाही. त्यामुळे लोक असत्य का वागतात असं म्हणून वैताग करू नकोस. कुणाचा राग मानू नकोस. तुझ्याशी कायम चांगले वागण्याची जबाबदारी फक्त माझी आणि तुझ्या मम्मीचीच आहे. जेव्हा जी माणसं तुझ्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी तू पण चांगलंच वाग. पण एक कायम लक्षात ठेव, प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट कुठल्या ना कुठल्या हेतुपोटी करतो. त्यामुळे जी माणसं गोड बोलतात, तुझ्याशी का चांगली वागतात, त्यांना तू खरंच आवडतोस का, असं काही नसेलही. जरा माणसं तपासून बघ. पटकन मित्र बनवून त्यांच्यावर आंधळा विश्वास टाकण्याची घाई करू नकोस. बेटा, कोणी कशानेच कोणामुळेच थांबत नाही. त्यामुळे माणसं तुला सोडून जातील, नाकारतील, झिडकारतील किंवा ज्यांच्यावर तू जीवापाड प्रेम केलंस तेच तुझ्या आयुष्यातून निघून जातील. तेव्हा हे कायम लक्षात ठेव की कुठल्याही माणसामुळे आपलं जगणं थांबत नाही, कधीच नाही. बाळा पारस, आयुष्य फार थोडं आहे आणि हीच तुझी खरी पुंजी आहे. त्यामुळे आज वाया घालवलास तर कदाचित उद्या तुझं जगणंही अवघड होऊन जाईल. त्यापेक्षा आज मनापासून भरभरून जग, नेहमीच आनंदी राहा.
प्रेम ही क्षणिक आणि चंचल भावना आहे. ती काळाप्रमाणे आणि मूडप्रमाणेही बदलते. ज्यांच्यावर तू जीवापाड प्रेम करतोस तेच समजा तुला सोडून गेले तर जरा धीर धर. काळाच्या मलमानं या जखमाही भरून निघतील, हे पण नेहमी लक्षात ठेव. अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरीही ते यशस्वी झालेत. अशा कहाण्याही तुझ्या वाचनात आल्या असतीलच. पण याचा असा अर्थ अजिबात नाही की शिक्षण अर्धवट सोडलं की तूही यशस्वी होशील. नॉलेज, ज्ञान हे एक शस्त्र आहे, हे नेहमी लक्षात ठेव. शून्यातून स्वर्ग निर्माण करता येतो हे खरं असलं तरी बाळा, कुठल्या तरी शून्यापासून आधी सुरुवात तर करावी लागतेच ना. बेटा, तुझे मम्मी पप्पा असलो तरी आम्ही तुला काही जन्मभर पोसणार नाहीत. तू स्वतःच्या पायावर उभा राहू शकशील तोपर्यंत तुझा सांभाळ करणं ही आमची जबाबदारी. त्यानंतर तुला बसमधून फिरायचं की लिमोझिनमधून, तुला गरीबच राहायचं की श्रीमंत व्हायचंय, हा निर्णय तुझा तू घ्यायचा आहेस. शोमूदादा, कोणी एका रात्रीत श्रीमंत होत नाही. श्रीमंत व्हायचं तर मेहनत ही करावीच लागते. या आभासी जगात फुकट असे कधीच काही मिळत नाही. बाळा, कदाचित तुला मी हे लिहिलेलं पत्र आवडेल की नाही हे मला माहीत नाही, पण हे पत्र तुझ्या आयुष्याची शिदोरी नक्कीच बनेल हे मात्र पक्कं. म्हणून बाळा, हे आवडो वा ना आवडो लगेच दुर्लक्षित करू नकोस. या पत्राला तू नेहमीच तुझ्या सोबत ठेव व वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाच. सदैव तुझ्या यशास समर्पित असणारा तुझा बाप, तुझ्या दिग्विजयी अश्वमेधाचा वारू, किशोर निंबा पाटील.